Wholesale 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 wholesale. हे बघा, महाराष्ट्रीयन फेट्यामध्ये आपण तुम्हाला घेऊन आलेलो आहोत mancher topy, साधी टोपी, प्लेन टोपी, भगवी टोपी, फरची टोपी. हे बघा, हे शाली आहेत, हे बनारसी शाली, शेला आणि हे तुम्ही बघू शकतात हा सगळा टोप्याचा आणि शालीचा माल आहे. हे बघा, हे फरच्या टोप्या आहेत, फरच्या टोप्या, शाली ह्या माल आलेला आहेत. सगळ्या ह्या पाचशे टोप्या आलेल्या आहेत, mancher topy. ज्या कोणाला आपल्याला होलसेल भावामध्ये पाहिजे असेल तर त्यांनी ह्या टोप्या घेऊ शकतात. हे बघा, ही साधी टोपी आहे, ही प्लेन साधी टोपी आहे, त्याच्यामध्ये बेस्ट क्वालिटी ही चांगली टोपी आहे. ही आपल्याला तुम्हाला एकदम होलसेल भावात भेटेल. त्याच्यापेक्षा चांगली ह्याची क्वालिटी आहे. ह्याची क्वालिटी तुम्ही बघू शकता, एकदम प्रीमियम क्वालिटी आहे. त्यानंतर सगळ्यात बेस्ट क्वालिटी ह्या बघा, ही mancher topy, याला mancher topy म्हणतात. हे तुम्ही बघू शकता, एकामध्ये दहा असतात, दोनशे रुपयाला हे असतं. एक टोपी वीस रुपयाला विकते, पण आपण तुम्हाला होलसेल भावात एकदम स्वस्तात आणि मस्त तुम्हाला लावणार आहोत. हे तुम्ही बघू शकता, हे अशा एवढ्या ह्या पाचशे टोप्या आलेल्या आहेत. त्याच्यामध्ये ह्या तुम्ही आपल्या फरच्या टोप्या बघू शकता, फरच्या पण टोप्या पण आलेल्या आहेत. भैयासाहेब, तुमचं नाव सांगा एकदा आपल्या ब्लॉगरला, आपल्या व्हिडिओला बघू द्या. काय नाव आहे आपलं?
आकाश घरत.
आकाश घरत. आपलं कुठला ब्रँड आहे हा?
mancher topy.
mancher topy. आपल्या फर्मचं नाव काय आहे? कुठलं होलसेल आहे आपलं?
बस्ता कलेक्शन.
बस्ता कलेक्शन नाही हो, महाराष्ट्रीयन फेटा. महाराष्ट्रीयन फेट्याच्या ह्याच्यावरून आपण तुम्हाला टोप्या, फेटे ह्या सगळ्या व्हेरायटी घेऊन आलेलो आहोत. या बनारसी शाली तुम्ही बघू शकतात, ह्या अशा बनारसी शाली आहेत, एकदम होलसेल भावात तुम्हाला भेटेल. आणि ह्या आपला फेट्याचा स्टॉक आहे. हे बघा, जिकडं बघावा तिकडं फक्त फेट्याचा स्टॉक आहे. हा एवढे फेटे अवेलेबल आहेत. हे इथं तुम्हाला हे एवढं पार्सल हे आज जाणार आहे. आणि हे तुम्ही बघू शकतात, हे सगळे नवरदेवाचे फेटे आहेत, व्ही आय पी फेटे आहेत, साधे फेटे आहेत. फेटा फक्त तेवीस रुपयापासून स्टार्ट होतो आणि लास्ट लास्ट चारशे साडेचारशेपर्यंत जातो. आणि ह्या mancher topy सहा रुपयापासून स्टार्ट होते तर जास्तीत जास्त पंधरा रुपयेपर्यंत जाते. तर धन्यवाद. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. बायोमध्ये व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे, त्या व्हॉट्सअप नंबरवर हाय करा, तुमचं व्हिजिटिंग कार्ड पाठवा आणि आम्ही तुम्हाला कॅटलॉग पाठवू. धन्यवाद. भैयासाहेब, धन्यवाद करा. धन्यवाद.
धन्यवाद. लाईक करा, सबस्क्राईब करा, सपोर्ट करा.
येस.